आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या नेते मंडळींनी sakoli vidhansabha मतदारसंघ काबीज करण्याचा जणू चंग बांधलेला आहे. कारण हा मतदारसंघ एकेकाळी भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. मात्र मागील दशकभरात या मतदारसंघात बरीच उलथापालट झालेली आहे. ती पाहता भाजपला sakoliचा गड पुन्हा काबीज करणे कठीणच जाईल अशी चिन्हे निर्माण झालेली आहेत. Congressचे प्रदेशाध्यक्ष nana patole येथील आमदार असून त्यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार सापडेना अशी स्थिती तूर्त भाजपमध्ये निर्माण झालेली आहे. नमस्कार, मी प्रलय, Khabarkatta-लईभारीच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. दोन हजार नऊच्या vidhansabha निवडणुकीत Congressमधून आलेल्या पटोले यांना भाजपने उमेदवारी दिली. पटोले भाजपचे उमेदवार का झाले यामागची पार्श्वभूमी थोडी वेगळी आहे. लोकसभा आणि vidhansabha मतदारसंघाची रचना बदलली होती. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर पटोलेंचा लाखांदूर मतदारसंघ sakoli मतदारसंघात समाविष्ट करण्यात आलेला होता. त्यावेळी Congressचे सेवक वाघाये sakoli विधानसभेचे आमदार होते. त्यांना डावलून Congressने आपल्याला उमेदवारी देणार नाही याची जाणीव झाल्याने पटोले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असे राजकीय जाणकार देखील सांगतात. पटोले भाजपमध्येही फार काळ रमलेले नाहीत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजप विरोधात बंड पुकारले आणि पुन्हा Congressमध्ये पुनर्प्रवेश केला. पटोले यांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात नागपुरातून लढवली, पण त्यांचा दारुण पराभव झाला. नंतर दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत पटोले Congressकडून sakoliतून लढले. त्यांच्या विरोधात भाजपने तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या खास मर्जीतले parinay fuke यांना उमेदवारी दिलेली होती. स्थानिक विरुद्ध आयात अशी ही लढत होती. ती अटीतटीच झालेली होती. फुके त्यावेळी bhandara गोंदियाचे पालकमंत्री देखील होते, तर पटोले Congressचे हेवीवेट नेते होते. दुसरीकडे विद्यमान आमदार वाघाये यांनी बंडखोरी करत वंचित बहुजन आघाडीकडून vidhansabha निवडणूक लढवली. यामुळे sakoliतून लढतीला तिरंगी वळण प्राप्त झाले. तरीही पटोले यांनी ही निवडणूक जिंकून Congressमधील आपले स्थान अधिकच मजबूत करून दाखवले. भाजपने फुके यांना नुकतेच विधान परिषदेत पाठवून sakoliतून नवीन उमेदवार दिला जाईल असे संकेत स्पष्टपणे दिलेले आहेत. कारण आयात नव्हे, स्थानिक उमेदवारच पटोले यांना तुल्यबळ लढत देऊ शकतो अशी स्थानिक भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भावना निर्माण झालेली आहे. भाजपकडे इच्छुकांची लांबलचक यादी आहे. मात्र sakoliसह संपूर्ण bhandara जिल्ह्यात पटोले यांनी जे राजकीय वर्चस्व प्रस्थापित केले आहे ते मोडीत काढण्याइतका प्रभावी नेता भाजपचा अद्याप गवसलेला नाही. यामुळे sakoliचा गड सर करणे भाजपसाठी कठीणच मानले जात आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Khabarkatta-लईभारीला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.